एक सिक्रेट पदार्थ वापरून अप्रतिम चवीचा शिरा, तोही फक्त 10 ते 12 मिनिटांमध्ये कसा करायचा चला तर बघूया. त्यासाठी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, त्यापैकी 2 टेबलस्पून तूप कढईमध्ये घातलं. तूप गरम झालं की त्यामध्ये 1 वाटी बारीक रवा घालायचा आहे. रवा तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. ओलसर वाटत नसेल तर परत त्या अर्धी वाटी तुपापैकी 1 टेबलस्पून तूप घालायचं आहे आणि 7 ते 8 मिनिटं इथं झालेत, मंद आचेवर रवा छान भाजून घेतला. आणि सिक्रेट पदार्थ म्हणाल तर इथे आपल्याला वापरायचे ओलं नारळ. ओल्या नारळाची अर्धी वाटी काप, त्यामध्ये 3-4 इलायच्या आणि आवश्यकतेनुसार दूध घालून मिक्सरला लावून अगदी जाडसर हे वाटण आपल्याला तयार करायचं आहे आणि रवा भाजला की त्यामध्ये हे वाटण घालायचं आहे. यामुळे शिऱ्याला अप्रतिम चव येते. कुठलंही महागडं साहित्य न वापरता फक्त ओल्या नारळाचा वापर करून आपण हा ओल्या नारळाचा शिरा करत आहोत. आणि थोडंसं जाडसर ठेवायचं म्हणजे शिरा खाताना भारी लागतं नारळ दाताखाली आलं की. आणि छान असं ते 1-2 मिनटं परतून घेतलं की मग यामध्ये साखर घालायची आहे. तर आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. इथे मी पाऊण वाटी घातलेली आहे, तुम्ही एकास एक वाटी असं प्रमाण देखील घेऊ शकता. साखर घातल्यावर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर रव्याच्या दुप्पट म्हणजेच 2 वाट्या दूध घालायचं आहे. इथे तुम्ही दूध गरम किंवा थंड देखील वापरू शकता. मी इथे थंड दूध वापरलेलं आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला मंद आचेवरच ठेवायची आहे. दूध घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत हा शिरा जो आहे कढई सोडत नाही, म्हणजे कढईपासून वेगळा होत नाही, त्याचा छान असा गोळा तयार होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचा. शेवटी परत राहिलेलं सगळं तूप घालायचं आहे. अर्धी वाटी तुपामध्ये हा शिरा मस्त असा मऊसूत तयार होतो. आवश्यकता वाटल्यास तुम्ही थोडंसं तूप अधिक देखील घालू शकता, पण मी अर्धी वाटीच तूप वापरलेलं आहे. आणि बघू शकता इथे आता शिरा आपला तयार झाला अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये. आणि मी इथे स्टीलची कढई वापरलेली आहे म्हणून तळाशी थोडासा लागलेला आहे. तर बघा तयार झाला इथे आपला मस्त अप्रतिम चवीचा ओल्या नारळाचा शिरा. घरी ओलं नारळ असेल तर एकदा नक्की करून पहा, नक्की तुमच्या घरी सगळ्यांना आवडेल हा शिरा. तुम्ही यामध्ये सुकामेवा देखील तुपामध्ये तळून घालू शकता. आमच्याकडे असाच आवडतो कारण त्यामध्ये तो नारळाचा फ्लेवर छानपैकी उतरतो. दुसरे ड्रायफ्रूट्स मी टाकत नाही, पण इथे सजावटीसाठी मी गुलाब पाकळ्या आणि पिस्त्याचा वापर केलेला आहे. तर मग बघा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी एकदा करून पहा आणि अशाच पद्धतीच्या छान छान सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या shubhangi skills recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. धन्यवाद.